आमदाराच्या गाडी समोर ट्रक झाला पलटी आमदार संजय गायकवाड आले मदतीला धावून पहा व्हिडिओ बुलढाणा जिल्ह्यातील अजिंठा घाटामध्ये एक मालवाहू ट्रक भरदा वेगाने जात होता अचानक वळणावर ट्रक चालकाचा ताबा सुटला आणि ट्रक पलटी झाला बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड हे दुपारी जळगाव खांदेश येथे जात असताना त्यांच्या समोर हा अपघात घडला या अपघातामध्ये एक कार आणि दुचाकीस्वार थोडक्यात बचावलेत हा अपघात संजय गायकवाड यांच्या डोळ्यासमोर घडला त्यांनी तात्काळ वाहनाजवळ जाऊन त्या वाहनातील ड्रायव्हरला सुखरूप बाहेर काढलं ड्रायव्हरला पुढील प्राथमिक उपचारासाठी दवाखान्यात दाखल केलं विशेष म्हणजे ट्रक पलटी होण्याच्या काही क्षण आधीच तिथून दोन दुचाकीस्वार आणि एक कार जात होती यात ते देखील बचावले आहेत अन्यथा मोठा अनर्थ झाला असता था। हा थरारक घटनेचा व्हिडिओ आमदार गायकवाड यांच्या गाडीच्या कॅमेऱ्यात कैद झालाय आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा बिरो रिपोर्ट स्टार टी नाईन बुलढाणा